सोनार समाजाचे समाजरत्न, समाजभूषण, विविध सन्मानाने सन्मानित दानदाते, समाजसेवक, प्रसिद्ध उद्योगपती श्री प्रवीण पुरुषोत्तमजी मांडे यांना दोन हजार चोवीसचा आदर्श समाजसेवा सन्मान पुरस्कार देऊन केले सन्मानित. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपले आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरद्वारे दरवर्षी संपूर्ण राज्यातील सोनार सामान्य घरात जन्म घेऊन यशाची यशोगाथा लिहत असतात. अशा महिला, पुरुष व युवकांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांनी केलेल्या समाजोपयोगी कार्याची नोंद घेऊन नागपूरमध्ये हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत नवरत्न सन्मान सोहळ्याचे आयोजन करीत सोनार समाजातील नवरत्नांना सन्मानित केले जाते. संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, संस्थेचे महासचिव अनिलजी मालोकार व सर्व समित्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी, महिला समितीचे अध्यक्ष व सर्व महिला समितींचा सहभाग या सन्मान सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी लाभतो. या वर्षीचा नवरत्न सन्मान सोहळा दोन हजार चोवीस हा स्वर्गीय श्री प्रभाकररावजी लोंढे समाजसेवक यांचे स्मृतिप्रित्यर्थ नागपूर शहरातील मध्यभागी असलेल्या रजवाडा पॅलेस महाल नागपूर येथे आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो समाज बांधव उपस्थित होते. हा सोहळा अप्रतिम व नेत्रदीपक असा असतो. या वर्षीचा महाराष्ट्र आदर्श समाजसेवा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस श्री प्रवीणराव मांडे यांना देऊन सन्मानित करण्यात आले. प्रवीण पुरुषोत्तमराव मांडे हे नाव सोनार समाजात आदराने घेतले जाते. प्रवीण मांडे यांचा जन्म वरुड तालुक्यातील अमरावती जिल्ह्यात असणाऱ्या पुसला या गावात झाला. त्यांचे बालपण जरी लहान गावात गेले असले तरी प्रवीणराव यांचे वडील पोस्टात नोकरी करत असल्या कारणाने ते नागपूरमध्ये आले. प्रवीणराव लहानपणापासूनच हुशार, मनात काहीतरी मोठे करून आई वडिलांचे व मांडे परिवारांचे नाव लौकिक करावे म्हणून जिद्दीच्या जोरावर इंजिनियर झाले. शिक्षण काळात तसा त्यांचा समाजसेवेशी काहीही संबंध आला नाही. कुठेतरी नोकरी करायची व मोठे होण्यासाठी शिक्षण करायची हीच त्यांची धडपड. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांच्या जीवनात परिवर्तन घडून आले. सोनार समाजाची कुलस्वामिनी नजरपूर उज्जैन निवासिनी माता आशापुरीची नजर प्रवीणराव यांच्यावर पडली व चमत्कारच झाला. या चमत्कारातूनच त्यांच्या जीवनात मोठा बदल घडून आला. मातेवर निष्ठा ठेवीत त्याने स्वतःचे व्यवसाय सुरू करावे म्हणून व्यवसाय क्षेत्रात पदार्पण केले.
आणि त्याच काळात त्यांची समाजसेवेची भावना जागृत झाली. सुरुवातीला नागपूर शहरात माळवी स्वर्णकार संस्थेमध्ये युवा अवस्थेत असताना त्यांनी अनेक कार्य स्वतःचे जबाबदारीने शहरातील युवा मित्रांना सोबत घेऊन पार पाडले. समाजकार्य करीत असताना व्यवसायात एकनिष्ठता बाळगत व्यवसाय सुद्धा वृद्धिंगत होऊ लागला. समाजसेवेसोबतच त्यांचे शहरात विविध राजकीय संघटनेच्या लोकांशी संपर्क वाढले व ह्या संपर्कामुळे त्यांची राजकारणात सुद्धा वाटचाल सुरू झाली. समाजसेवा व राजकारणाची जोड निर्माण झाल्यानंतर त्यांनी अनेक समाजोपयोगी कार्य केले. गरिबांना मदत करणे असो, दानधर्म करणे असो, धार्मिक कार्यात सहभाग घेणे असो किंवा अडल्या नडल्यांना आर्थिक मदत करणे असो, हे कार्य ते सदैव करीत असल्यामुळे नागपूर शहरात व महाराष्ट्रात त्यांची दानदाता म्हणून ओळख निर्माण झाली. बघता बघता ते एका लहानशा व्यावसायिकापासून प्रसिद्ध उद्योगपती बनले. आज त्यांच्या उद्योगात तीस ते पस्तीस लोकांना रोजगार मिळाला व त्यात अनेक सोनार समाजाचे युवकांना प्रथम प्राधान्य देत त्यांच्या जीवनात सुद्धा आमूलाग्र बदल घडवून आणण्याचे काम प्रवीणराव यांनी केले. शिक्षण क्षेत्रात मदत करण्याचे योगदान ते सदैव देत असतात. आज राष्ट्रवादी पक्षात मोठ्या पदावर कार्य करीत असून माळवी स्वर्णकार संस्था, अखिल माळवी सोनार महासंघ, महाराष्ट्र स्वर्णकार संस्था अशा विविध सोनार समाजाच्या संस्थांवर ते कार्य करतात. नुकतेच आशापुरी मातेच्या शोध कार्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याने नजरपूर येथे रजत महोत्सव संपूर्ण संपन्न झाला. त्या महोत्सवात सोनार समाजाची कुलस्वामिनीची आख्यायिका संपूर्ण सोनार समाजाला माहिती व्हावी म्हणून ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून कुलस्वामिनी श्री आशापुरी भवानी माता रजत महोत्सव सुवर्ण परंपरा विशेषांकाची निर्मिती झाली. त्या विशेषांकाचे प्रसारक म्हणून प्रविणराव मांडे यांचे योगदान लाभले. संपूर्ण जीवन त्यांनी समाजसेवेतून सामान्य माणसांना आनंदी जीवन जगता यावे म्हणून जिथे जिथे त्यांची आवश्यकता असेल तिथे तिथे पुढाकार घेण्याचा व्रत घेऊन त्यांनी आपली जीवन प्रणाली सुरू ठेवली. नुकताच त्यांच्या एकसष्टावा जन्मदिवस थाटात साजरा झाला.
त्यांचेनुसार मला जे मिळाले ते समाज बांधव व आशापुरी मातेच्या आशीर्वादाने मिळाले, त्याचा उपयोग समाजासाठीच व्हावा ही भावना जोपासत त्यांच्या ह्याच विविध समाज उपयोगी कार्याची दखल घेत रजवाडा पॅलेस नागपूर येथील कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तमजी कावळे, संस्थाध्यक्ष विलासजी बांगरे, महासचिव अनिलजी मालोकार, कार्यक्रमाच्या उद्घाटिका क्षितिजा वानखेडे, प्रमुख अतिथी संजय लोंढे व आशिष लोंढे व संस्थेचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांचे हस्ते यांना ह्या वर्षीचा सोनार समाजाचा मानाचा समजला जाणारा नवरत्न दोन हजार चोवीस हा सन्मान देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सोनार समाजाचे दानदाते म्हणून ओळख असलेले प्रवीणराव यांना मंचावर सन्मानासाठी आमंत्रित करताच संपूर्ण समाज बांधव उभे होऊन टाळाच्या कडकडाटात त्यांचे अभिनंदन करीत होते. या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार हजारो समाज बांधव होते. दरवर्षी आयोजित ह्या नवरत्न सन्मान सोहळ्यात आपले नाव यावे म्हणून कित्येक महिला व युवक आपल्या जीवनाला कलाटणी देत यशशिखर गाठून हा सन्मान मिळावा म्हणून वाट बघतात. सर्वांना आपल्यातील आपल्या सोबत असणारे प्रवीणराव यांनी स सन्मानाचा महाराष्ट्र आदर्श समाजसेवा सन्मान पुरस्कार म्हणून सन्मान स्वीकारल्यानंतर अनेक समाज बांधवांनी त्यांचे भरभरून अभिनंदन व कौतुक केले. त्यांनी हा सन्मान स्वीकारल्यानंतर ऋग्वेद सुवर्ण वार्ताकडे सांगताना सांगितले की ह्या ह्या यशात व सामाजिक कार्यात त्यांची धर्मपत्नी, संस्कार व समाजाला आदर्श वाटावे असे त्यांचा मुलगा व सून व मुलीचाही सहभाग आहे. एवढा मोठा सन्मान सोनार समाजातर्फे प्राप्त होणे हे माझे मी भाग्य समजतो, अशा भावना व्यक्त करीत सोनार समाजाचा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा सन्मान दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र आदर्श समाजसेवा सन्मान पुरस्कार हा सन्मान महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेने दिल्याबद्दल संस्थेचे व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. नुकताच साजरा झालेला एकसष्टावा वाढदिवस ए पी मांडे फार्म हाऊस मध्ये आयोजित या वाढदिवस सोहळ्याला श्री विलास अनासने अकोला, श्री सुरेश आसरे नागपूर, श्री नंदकुमार नेरकर नागपूर, श्री अशोक हिरुळकर अकोट, श्री राजेश अनासने अमरावती, श्री नंदकिशोर गुंबळे अमरावती, श्री दिलीप लोंढे नागपूर, श्री अजय भोरकर नागपूर, श्री राजेश लोंढे नागपूर, श्री राजीव धरमठोक अमरावती, श्री मिलिंद अनासने अमरावती, श्री राहुल आसरे नागपूर, श्री किशोर आसरे नागपूर, श्री नितीन सागळे नागपूर, श्री प्रदीप भोरकर नागपूर, श्री राजीव तारे अमरावती, श्री नितीन खांडेकर अमरावती, श्री रवी रोटकर अमरावती, श्री प्रकाश पिंजरकर अमरावती, श्री राजीव बहाड अमरावती, श्री रामेश्वर लोंढे दर्यापूर, श्री प्रमोद तारेकर अमरावती, श्री मंगेश नेरकर अमरावती, श्री अशोक हिरुळकर मोर्शी तसेच राजकीय आणि व्यावसायिक मित्र व इतर मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. जय नरहरी.